आणि 7-5 म्हणजे परत 2 मिनिटं झाली, 7 मिनिट.
गेम होईल त्यांची माझ्या सगळी.
11-16, 16-11.
टायमर नाही, टायमर
आहे ते सगळं आहे, पण ते माहित नाही ना.
टायमर पण 7 7 लक्ष पॉईंट खेळ पिंपळगाव ना.
तू कुठं त्यांचं आहे ना तुमचं पॉईंट घेतलंय, मला सांग दुसरं.
धुळे रुद्रप्रताप सासवड आपल्यासाठी सेकंड कॉल.
नाही नाही, दुसरा आपला थांबवते पहिले आपला.
रवी बापू शिरूर आणि Alegaon second call. Aleshwar Alegaon second call Shirur.
16 गुण माजलगाव, 11 गुण पळसदेव.
धुळे विरुद्ध
थांबलं की तर पुश करायचं, टाइम ऑफ घेतली.
लक्ष नाही, स्टार्टिंगला लक्ष देत नाही.
एक विनंती आहे बरं का, धुळे आणि सासवड लगेच मॅच आहे. इस मैच के बाद आए दो नंबर. धुळे वरमत करो, मैच है अपनी. धुळे सासवड सेकंड कॉल.
सहज गुन्हा घेतो.
आलेगाव
जरा कोचिंग कर की.
आणि शिरूर सेकंड कॉल.
नाही माहिती बाळा काय आपल्याला.
2 मिनिटं
दोन थांब, थांब. हे उद्या परत दुसऱ्या आपल्याला.
हा,
तुझं पण चालू.
दोन झाले तिकडे लावून 7 मिनिटात चालतं.
दोन्ही राहू दे.
क्वालिटी बादशाह.
Dhule Saswad second call. Alegaon Shirur second call.
Super tackle 2 गुण.
पळायचं का जिंकत
2 पॉईंट 2.
शपथ शपथ कशाला?
सर सर ना 7-4 7-4 नाही 7 सचिन.
55.
जा की किट करून या.
19-15. 4 गुणांनी माजलगाव विजयी झालेले.
ए तो तुम्ही पार्थ मॅच आहे का?
विजयी संघाचं हार्दिक हार्दिक असं अभिनंदन.
इथंच घ्या, नाही तर मी घरी जाईन.
नाही, ते तिकडे म्हणलं.
ते घ्या म्हणजे
3 नंबरवर.
धरा लागा धरा. अरे द्या ना, द्या कवर, द्या कवर, द्या.
अर्धा रोख पकडला. उचल उचल.
रे काय करताय रे? Which point आहे का?
श्री पळसनाथ पळसदेव संघ अ हा दुसरा सेमीफायनलचा सामना, त्यांच्या विरुद्ध साई स्पोर्ट माहीज गाव
अरे एवढी सारी बॅग.
या संघाने ताबडतोब तुम्हाला 5 मिनिटाची वेळ आहे. 5 मिनिटात उरकून मैदानावर यायचं आहे. हा दुसरा सेमीफायनलचा सामना श्री पळसनाथ पळसदेव अ
आलेगाव शिरूर तयार राहा.
विरुद्ध साई स्पोर्ट माजलगाव.
एवढं तुम्हाला आमचा आठ म्हणलं तर काय करतो?
मारला मारला.
नाही मारला, नाही मारला. किट काढू काय विषय रे? किट काढू, किट काढू काय विषय मला बी सांग की.
हे काय नवीन सिस्टम चालू झाली.
म्हणजे बंद करू का?
9 8 7 4.
9 8 7 4 डायरेक्ट.
गॅप घेतला ना.
श्री पळसनाथ पळसदेव कबड्डी संघ अ विरुद्ध साई स्पोर्ट क्लब माजलगाव हा दुसरा सेमीफायनलचा सामना. श्री पळसनाथ पळसदेव कबड्डी संघ अ या संघाने ताबडतोब मैदान क्रमांक 1 वरती हा दुसरा सेमीफायनलचा सामना. ओंकार भाऊ कणके, आपण कुठं असताल तिथनं ताबडतोब मैदानावर या. आपला संघ फायनल साठी गेलेला आहे. ओंकार भाऊ कणके ज्यांनी वाशिम जिल्ह्यासाठी कोच म्हणून काम पाहिलं, त्याचा संघ आज फायनल मध्ये गेलेला आहे. वजन 40 किलो.
चला, एक विनंती आहे, मैदानात या.
पासवर्ड चालू आहे, पासवर्ड
चला, मॅच संपली. धुळे, धुळे मैदानात या.
बोनस प्लस या.
सासवड, मॅच संपली या मैदान.
रंगतदार राहिले. सर्व प्रेक्षकांना माझी विनंती आहे, आता 1 वाजले, परंतु खचाखच असं स्टेडियम भरलेला आहे. सर्व पळसदेव गावकरांचा मी मनपूर्वक आभार मानतो.
सुम्या.
तुम्ही आम्हाला साथ दिली, तुम्ही आम्हाला प्रोत्साहन दिलं, तुम्ही आम्हाला योगदान दिलं, तुम्ही आम्हाला बक्षीस दिलं.
सासवड आले धुळे मैदान
तुमच्या सर्वांचं मनपूर्वक सहर्ष असं स्वागत.
12-9.
ए भाई नका. झाला की सस्ता किती ते?
मस्त बोनस प्लस.
बोनस नाही.
0 118.
हा, 0 118, 0 1 1 8.
थांब. आता वाडा की ए! आ बादशाह बादशाह जमला.
प्रतीक काळे माहिती संपर्क साधा.
ए जमला.
प्रतीक काळे.
हो सर, माजलगाव साई स्पोर्ट. बोला बोला बोला, पळसदेव संघाला शेवटचा आणि फायनल कॉल. श्री पळसनाथ पळसदेव या संघाला शेवटचा थर्ड आणि फायनल कॉल, सेमीफायनलचा सामना. आपण ताबडतोब मैदान क्रमांक 1 वरती उपस्थित राहायचंय. वजन गट 40, संयोजक काम पाहणारे नितेश भाऊ घोडके त्यांच्या संघाची अतितटीची लढत पळसदेव संघासंघ चालू असताना संपूर्णपणे कोचिंग करून आपल्या संघाला सेमीफायनल मध्ये धडक
चार पाच मोबाईल आहे. ए चित्ता. ए झाली.
आणि हा संघ पळसदेव संघासाठी अ संघासाठी सेमीफायनल संघ लढत देणार आहे. त्या संघाचं हार्दिक हार्दिक असं अभिनंदन.
टाइम घालो, टाइम घालो, टाइम घालो. 10 10 किती?
11-14.
माहिती लावणार काही नको आता.
शेवटचे 3 मिनिट.
आ बादशाह बादशाह, आ तूच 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 खेळ.
तर पळसदेव संघ देखील उपस्थित झालेला आहे. या सेमीफायनलचा सामनाचा थरार पाहण्यासाठी प्रेक्षकांना मी विनंती करतो, आपण गॅलरी क्रमांक 2 त्याच्या उजव्या साईडला येऊन उपस्थित राहायचं आहे.
तूच तूच.
पळसदेव विरुद्ध साई स्पोर्ट माजलगाव या सामन्यासाठी पंच म्हणून स्वप्नील भाऊ बांडे आणि त्यांना दुसरे पंच म्हणून लाभलेले आपले सर्वांचे लाडके सागर शिंदे यांनी वजन गट 40 स्टार्ट टू एंड पंच म्हणून काम
शेवटचे 2 मिनिट.
प्रत्येक चालताना.
पाहिलं. त्यांचं देखील पळसनाथ चषक 2025 च्या वतीनं सहर्ष स्वागत.
बादशाह बादशाह, हा बादशाह.
मी विनंती करतो आमचे मार्गदर्शक
हे गाडी टाकलं.
जगदीश काळे, एसबी स्पोर्टचे सर्वसर्वा
रने रने
सागर बनसुडे व आमचे सहकारी
रने लाव, रने लाव.
विजू पवार साहेब, आपण तिघांनी पण आतमध्ये येऊन सेमीफायनलचा टॉच करायचा आहे. चला
<clears throat> किती स्कोर?
13-16.
हो, 3चं लीड आहे.